नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या महिलांसाठी नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती म्हटलं की डोळ्यासमोर येतो हळदी कुंकवाचा समारंभ. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या कुंकवामध्ये आपण देतो ते म्हणजे वाण. वाण देण्याची पद्धत आहे. म्हणून तर जानेवारी महिन्यापासूनच बाजारात वेगवेगळ्या वस्तू वस्तू येतात. प्रत्येकजण परंपरा, रूढी, संस्कृती तसेच ऐपतीनुसार वाण देतात. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवात वाण देण्यामागे काही खास कारण आहे. चल तर चला आज आपण बघूया की मकर संक्रांतीला वाण काय द्यावे. घराघरात हळदी कुंकू साजरे करतात. त्याचबरोबर आता तर सर्व सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. मकर संक्रांतपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी मैत्रिणी आणि आपल्या सुवासिनींना घरी देण्या घेण्यासाठी, वाण देण्यासाठी बोलवता येतं. महिलांसाठी तर खास सेलिब्रेशन आणि नटण्या मुरडण्याची हौस भागवता येते. मकर संक्रांतीमध्ये जे हळदी कुंकू करतात ते वाण दिलं जातं. आता वाण का द्यावं, वाण दिल्याने काय होतं असा प्रश्न अनेकांना पडला असेल. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. मकर संक्रांत म्हणजे आदिशक्तीचं पूजन. मकर संक्रांत आणि हळदी कुंकू म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायणाचा आरंभ होतो. त्या दिवशी ब्रह्मांडाची च चंद्रनाडी कार्य करत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणाने ब्रह्मांडात रजसत्वा लहरीप्रमाणे
ते काजलला फोन कर.
कार्य करत झाल्याने सूर्याच्या ब्रह्मांडात रजसत्वाक लहरी अधिक असते. त्यामुळे हा काळ साधना करणाऱ्यांना पोषक असतो. या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे खूप लाभदायक मानले जाते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनीच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच आपण पूजा करत असतो. असे म्हणतात की हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील दुर्गा देवीचे तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करत असते. आदिशक्तीच्या लहरींना जागृत करणे. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून पंचोपचार जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचार पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्या सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वर प्राप्तीचा जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होतं. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन मन धन यांच्या त्यागातून शरण येणे होय.
पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेच्या आसक्तीचाही त्याग करून देणे. देहबुद्धी त्यागण्यास शिकणे. वाणाच्या रूपाने दाही दिशामधून माध्यमातून स्थळदर्शकारूपी सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग करणे असे म्हटले जाते. हा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्त होते, म्हणजेच दान सत्कारणी लागते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना एक छोटंसं का होईना पण ते वाण देतात. एक वाण देवाजवळ, एक वाण तुळशीजवळ. संक्रांतीच्या काळात वाटाणे, ओले हिरवे हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोर यांचं भरघोस उत्पन्न येतो. त्यामुळे याच पदार्थाचं वाण देण्याची प्रघात आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोळक्यात घातले जातात. त्याला सुगड म्हणतात. काही ठिकाणी त्यावर मातीची झाकणेही असतात. हे वाण सवाष्णीला दिले जाते. एक देवाजवळ, एक तुळशीजवळ आणि तीन सवाष्णीला. आपल्या घरी बोलावून वाण दिले जाते. काही बायका छोटी बोळकी देतात. काही बायका जरी मो जरा मोठ्या आकाराची काळ्या रंगाची बोळकी देतात. पाटावरचं वाण. लग्नानंतरची पहिली पाच वर्ष महिला पाटावरी पाटावरची वाण देतात. सवाष्ण महिला हळद कुंकू दिलं जातं. देवाजवळ पाट ठेवून त्यावर हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं तसं रेवड्या, तिळगुळ मांडले जातात. त्याला हळदी कुंकवाचं वाण वाहिलं जातं. तीन किंवा त्यापेक्षा जास्त सवाष्ण महिला जाऊन असा पाट देवासमोर मांडून पूजा केली जाते. त्यावेळी एकमेकींना वस्तू दिल्या जातात. लग्नानंतरची पाच वर्षे सौभाग्याचं वस्तू दिल्या जातात. दुसऱ्या वर्षी कंगवा, मग आरसे, बांगड्या, वस्तू असे दिल्या जातात. आता वाणाचे विविध प्रकार दिले आहेत. पारंपरिक पारंपरिक पद्धतीने आधुनिक वस्तू म्हणून वाण दिल्या जातात. रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकवाचे कार्यक्रम करत असतात. हळद कुंकवात काय वस्तू लुटली असे एकमेकांना आवर्जून विटलं जा विचारलं जातं. संक्रांतीला वाण देणं याचे आध्यात्मिक आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वाण देऊन आपण आपल्या नात्यामधील गोडवा देखील जपतो. सध्या वाण म्हणून वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड दिली जाते. हा एक चांगलंच आहे. त्यानिमित्ताने का होईना आपली परंपरा, आपली संस्कृती जपली जाते. फक्त वाण देताना एकाच गोष्टीचे भान ठेवा की समोरच्याला ओझे वाटू नये आणि अगदी सहज देवाणघेवाण करा. अगदी तिळगुळाचा गोडवा अधिक चांगला वाढेल. यंदा तुम्ही पण काय वाण दिलं ते आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.